Cheese हरवलं होतं, विश्वास तुटला होता, पण आत खोल कुठेतरी एक स्पार्क जिवंत होती. हेमने उठण्याचं ठरवलं, कारण आता थांबणं म्हणजे संपणं होतं. जिवंत राहायचं असेल तर चालावंच लागेल. हेमच्या पावलांमध्ये अजूनही भीती आहे. आपण कुठे जातोय? मिळणार का? का परत मागे यावं लागेल? पण त्याने थांबणं हे मागे टाकलं. तो पुढे चालला. कधी तुमच्याकडे उत्तर नसतं, फक्त प्रश्न असतात. पण तरीही पुढे जावं लागतं. तो चालतो. पायाखालचं काही ठरलेलं नाही, कुठे जायचं हेही माहीत नाही. कधी कधी अंधार, कधी आशेचा क्षण. तरीही त्याचं मन सांगतं, हे पुढे नेईल, मी पोहोचेल. बदल बऱ्याच वेळा स्पष्ट नसतो. तो फक्त अनुभूतीने ओळखावा लागतो, अनुभवावा लागतो. एका क्षणी त्याला वाटतं कुठेतरी जवळ चीजचा वास आहे, अगदी हलकासा पण आशादायक. त्याचे पाय थांबत नाहीत, कारण आता भीतीपेक्षा जास्त विश्वास आहे. हेम अजून पोहोचलाय का? कदाचित नाही. पण तो पळत नाहीये आणि तो पळूनही जात नाहीये. तो चालतोय. आज तुमचं मन हेमसारखं अडकलेलं आहे का? तुम्ही बदलाच्या वाटेवर आहात का, की अजून त्या अंधाऱ्या कोपऱ्यातच थांबला आहात? हेम चालत राहिला. त्याला माहीत नव्हतं पुढे काय आहे, पण मागे काही उरलेलं नव्हतं. आणि मग तो पोहोचला. Cheese station N. भरपूर नवीन, वेगळं. पण हेम बदलला होता. आता तो केवळ चीज शोधणारा नव्हता, तो स्वतःच्या विश्वासाचा शोधकर्ता होता. चीज पाहून त्याला आनंद झाला, पण त्याचं हसू वेगळं होतं. हे हसू विजयाचं नव्हतं, हे हसू आत्मशोधाचं होतं. कारण आता त्याला माहीत होतं, चीज मिळणं हा काही शेवट नाहीये, तो एक नवीन जबाबदारी आहे.
हेमला आठवतं, मी कधीच बाहेर पडणार नाही असं म्हणणारा जुना मी. आणि आता तो मनाला विचारतो, मी थांबून राहिलो असतो तर आज मी कुठे असतो? माणूस बदलतो तेव्हा त्याच्या मागे राहिलेल्या त्याचं स्मारक उभं राहतं. हेम भिंतीवर लिहितो, The biggest fear is not losing the cheese, it's losing the courage to look for it. आता हेम फक्त स्वतःसाठी नाही, हॉसाठीही थांबतो आणि भिंतीवर संदेश ठेवतो. कारण जो बदलतो त्याची जबाबदारी असते इतरांना प्रेरणा देण्याची. आणि आता प्रश्न तुमचा आहे, तुमच्या आयुष्यात चीज काय आहे? कोणासाठी तुम्ही अजूनही थांबलेले आहात? हेमला चीज मिळालं, पण खरं यश म्हणजे भीतीवर मात करणं, स्वतःवर विश्वास ठेवणं आणि बदल स्वीकारणं. कमेंट करा, मी बदल स्वीकारतोय. Subscribe करा, कारण ही गोष्ट जरी संपली, तुमचं बदलणं अजून सुरूच आहे. चीज सापडतोच, पण तो त्या माणसाला जो शोधायचं धाडस करतो.